भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्या 2 कार्यकर्त्यांवर प्राणघातक हल्ला करत जबर मारहाण केली. पराजय समोर दिसत असल्यामुळेच मतदान जास्त होऊ नये म्हणून दहशत पसरवण्याचा प्रस्थापित राजकीय पक्षांचा डाव असल्याचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनी सांगितले. मुरबाड तालुक्यातील भुवन ग्रामपंचायतचे माजी सरपंच दौलत बांगर आणि जयवंत बांगर हे जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांचे काम करतात. या रागातून आज दुपारच्या सुमारास भुवनपाडा रस्त्यावर त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला असून दोघांना जबर मारहाण करण्यात आली आहे. त्यांच्या चार चाकी वाहनाची सुद्धा तोडफोड करण्यात आली. सध्या जखमींना मुरबाडच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. हा जीवघेणा हल्ला भाजपच्याच कार्यकर्त्यांनी केला असल्याचे बोलले जाते. सकाळपासून मुरबाडमध्ये मतदान शांततेत पार पडले असून दुपारनंतर मात्र वातावरण तंग झाले असल्याने मतदान व कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांची कसोटी लागली होती. तर अनेक ठिकाणी मतदार यादीमध्ये नावे गायब तर चुकीचा क्रमांक ईव्हीएम मशीनवर ठेवल्यामुळे मतदारांना भ्रमित करण्याचा प्रकार कल्याण व इतर ठिकाणी घडलाय.